महाराष्ट्र कोकण केसरी भव्य आणि दिव्याचा ओपनचा जंगी सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि त्यामधून डोळ्याच्या उजेडात सूर्याच्या साक्षीनं आजच्या या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि तो फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय.
हॅलो.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी ठरला. सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई रामदाईने प्रसन्न केदारनाथ प्रसन्न कुमारी अस्मी प्रणय कदम आवासी राजेश सावंत गाणे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सेमी क्रमांक सहा मध्ये संगनमत झालं होतं. दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता. राजेश दादा सावंत गाणेकरांचा घरचा साज पाहिला होता रुद्रा आणि बाजी आणि त्याच्यासोबत बा शेठ कदम, प्रेम शेठ कदम आवासी आणि सोन्यावर खटावकरांचा बुलेट आणि भारत पाहिला होता. त्यामध्ये फायनल साठी सुंदर अशी गाडी पाहिली. बाबा शेठ कदम, प्रेम शेठ कदम आवाशी आणि सोन्या ड्रायव्हर खटावकरांची बुलेट आणि त्याच्यासोबत मिथुन पवार, सुमित भोसले नांदवळकरांचा रुद्रा रुद्रा आणि बुलेट हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली निखिल ड्रायव्हर वागळवाडी बारामतीकरांनी.
महाराष्ट्र कोकण केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सोमजाई महालक्ष्मी प्रसन्न लक्षा झिरो झिरो सात ग्रुप ओमळी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. लक्षा झिरो झिरो सेवन ग्रुप ओमळेकरांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत भोरकरांचा शंकर पाहिला. सुंदर अशी चिमण्या आणि शंकरची गाडी पाचव्या क्रमांकासाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर लोणीकरांनी.
महाराष्ट्र कोकण केसरी मुंडेकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्लोक एंटरप्राइजेस जनार्दन होळकर पाली या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्लोक एंटरप्राइजेस जनार्दन होळकर, संकेत महाडिक, अक्षय महाडिक आणि जितू शेठ आवेरे, चेतन शेठ पोकळे पुणे यांचा घरचा साज पाहिला. राजा आणि रोलेक्स एका राशीची दोन बैल पाहिली. हे आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकासाठी गाडी पात्र केली शुभम ड्रायव्हर जालनेकरांनी.
आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई महाकाली प्रसन्न शिरगाव फल्या मारुती पायगुडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई महाकाली प्रसन्न बट्ट्याभाऊ शिंदे शिरगाव, पावल्या मारुती प्रसन्न पायवरवाडी पायरवाडी या नावावरती नसीब आजमावलं. सरपंच जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ आणि राजेदादा सावंत गाणेकरांचा पतंग. सुंदर अशी पतंग आणि सर्जाची गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली अक्कुडावर अपसिंगकरांनी.
दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान ठरला. दोन नंबरचा मान भटकला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी स्वर्गीय दिलीपराव शिंदे पेडांबे दसपडी बैलगाडी शर्यत ग्रुप चिपळूण या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय दिलीपराव शिंदे पेडांबे दसपटी बैलगाडी शर्यत ग्रुप चिपळूण, अक्षय भैया जाधव, कुमारी स्वप्नाली दिलीपराव शिंदे पेडांबे आणि संतोष मामा कदम आडरे यांचा या ठिकाणी सोन्या पाहला आणि त्याच्यासोबत अभिजित भैया पाटील विटा, रणजित भैया पाटील विटा आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी जीवा पाहला. सुंदर अशी सोन्या आणि जीवाची गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी कार्य सम्राट आमदार माननीय श्री शेखरजी गोविंदरावजी निकम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं महाराष्ट्र कोकण केसरी मैदानातील एक नंबरचा मान भटकवला. प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी केदारनाथ प्रसन्न सौ प्रतिभा कांबळे, माजी उपसरपंच सुशांत कांबळे मुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सौभाग्यवती प्रतिभाताई कांबळी, माजी उपसरपंच मुंडे आणि बड्डे बॉय सुशांत कांबळे मुंडे या नावावरती नसीब आजमावलं. उजवीला पाहिला सचिन शेठ चव्हाण वाईकरांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर आणि डावीला पाहिला पियू आशिष शेठ पाटील तोंडरे पनवेल, गणेश शेठ डिंबळे खेड शिवापूर आणि देवांश अमित पाटील सुपणे सुपणेकरांचा महाराज केसरीचा मानकरी टिटवी पाहिली. सुंदर अशी गाडी पळवली टिटवी आणि सिकंदरची. ज्या ड्रायव्हरचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे आणि ज्या ड्रायव्हरला चॉकलेट बॉय म्हणून संबोधलं जातं असा शंभू ड्रायव्हर वाघावकरांनी आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला.
सर्व बैलगाडी मालकांचं मैदानासाठी उपस्थित झालेल्या सर्व.